लोकसभेसारखी परस्पर रस्सीखेच केल्यास आणि पळत्याच्या मागे लागल्यास संभाजी ब्रिगेड वेगळा विचार करेल असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने देण्यात आला. लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेनेला उमेदवारी मिळाली, मात्र रस्सीखेचमध्येच उमेदवारी अडकून राहिली. संभाजी ब्रिगेडची आपल्याबरोबर युती आहे हे विसरून गेलात, ही स्थिती येणाऱ्या निवडणुकीवेळी निर्माण होऊ नये अशी भूमिका संभाजी ब्रिगेडचे राज्य कार्यकारिणीचे सदस्य संपर्क प्रमुख दिनेश जगदाळे यांनी मांडली. लोकसभेच्या वेळी आमच्याशी समन्वय साधला गेला नाही असे मतही बैठकीत मांडण्यात आले. पुन्हा अशी चूक झाल्यास वेगळा विचार करू असे ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी सांगितले. यावेळी उपाध्यक्ष शिवाजी जाधव, महिला जिल्हा आघाडी अध्यक्षा रेखा पाटील, कार्याध्यक्षा विजयमाला कदम, शहर उपाध्यक्ष सुलोचना पवार, शहराध्यक्ष नितीन पवार, जिल्हा सचिव महेश भंडारे, संघटक विजय लांडगे, प्रवक्ते पवन कदम, रामहरी ठोंबरे, राजेंद्र जाधव, शाहीर पाटील, रशीद शेख, पांडुरंग शिंदे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुन्ना जमादार, राजेंद्र पवार, विशाल कोळी, तोसिफ शेख, सागर खांडेकर, प्रशांत सूर्यवंशी, शरद नागणे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
संभाजी ब्रिगेड सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज येणाऱ्या विधानसभाच्या दृष्टिकोनातून आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला सांगली जिल्हा संपर्क प्रमुख राज्य कार्यकारिणी सदस्य माननीय दिनेश जगदाळे सर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. येणारी विधानसभा संभाजी ब्रिगेड शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची असणारी युती, त्या संदर्भात नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनच्या दृष्टिकोनातून प्रत्येक तालुका नाही आढावा घेण्यात आला. या सांगली जिल्ह्यातून येणाऱ्या विधानसभेला आपली युती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाशी असली तरी ज्या लोकसभेच्या इलेक्शनाच्या दृष्टिकोनातून जो उमेदवार शिवसेनेने या ठिकाणी दिला त्यांचा समन्वय संभाजी ब्रिगेडशी तेवढा म्हणावा तेवढ्या ताकदीनं झाला नाही. इथले जिल्हाप्रमुख असतील त्यांनीही संभाजी ब्रिगेडची दखल घेतली नाही, कारण इथं असलेला काँग्रेसचा उमेदवार आणि शिवसेनेचा उमेदवार यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी यांच्यात खेचाखेची आणि आरोप करण्याच्या दृष्टिकोनातून शिवसेनेने इतर पक्षांना समविचाराने बैठकी घेतल्या गेल्या नसल्यामुळे त्यांना लोकसभेत मतदानाला मुकावं लागलं. याची जाणीव ठेवून येणाऱ्या विधानसभेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील सर्व नेत्यांनी संभाजी ब्रिगेडची दखल घ्यावी. ज्या ज्या मीटिंग होतील त्याला त्यावेळेला आम्हाला विचारात घ्यावं ही आमची आज मागणी आहे. आमची आज जी मीटिंग झाली, माननीय दिनेश जगदाळे सरांनी येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. प्रत्येक तालुक्यानाही आढावा घेण्यात आला. येणाऱ्या काळात संभाजी ब्रिगेड नक्कीच विधानसभेत होणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला जी महाविकास आघाडीत आमची युती आहे सक्षमपणे काम करेल आणि त्याचा फायदा नक्कीच विधानसभेला दिसून येईल. जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी.